घटस्फोटाची नोटीस पाठवली. दोन महिलांचे अपहरण करणारे दोन आरोपी अखेर जेरबंद. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पोलीस नियंत्रण कक्ष अहिल्यानगर या ठिकाणी विना नंबरच्या पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी बलेनो कारमधून दोन महिलांचे दरेवाडी गावातून अपहरण झाल्याची माहिती प्राप्त झाली होती. नियंत्रण कक्ष अहिल्यानगर यांनी सदर माहिती तत्काळ श्री किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना कळवून कारवाई करण्याकामी कळवले होते. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी तत्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार रमेश गांगर्डे, फुरकान शेख, गणेश लबडे, श्यामसुंदर जाधव, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, रोहित येमूल, महादेव भांड, महिला पोलीस अंमलदार वंदना मोढवे, भाग्यश्री भिटे, चिमा काळे यांचे पथक तयार करून अपहरण झालेल्या महिलांचा व आरोपींचा शोध घेण्याकामी सूचना व मार्गदर्शन करून पथकास तात्काळ रवाना केले. पथकाने तत्काळ दरेवाडी चास शिवारात जाऊन बातमीतील वाहन विना नंबरचे पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी बलेनो कारचा शोध घेत असताना चास गावाचे शिवारातील पोलीस चौकी परिसरामध्ये एक इसम व एक महिला संशयितरित्या फिरत असताना दिसले. पथकास सदर महिला व पुरुष यांच्यावर संशय बळावल्याने पथक त्यांच्याकडे जात असताना ते तेथून पळून जाऊ लागले. पथकाने त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे रोहन बाबासाहेब पवार, सीमा अंबर पवार असं असल्याचं सांगितलं. त्यांच्याकडे अपहरित महिलांबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता त्यांनी सदरचे दोन्ही महिलांना अरणगाव शिवार बायपास रोडवरील मेहरबाबा ट्रस्टच्या जंगलात सोडले असल्याचं सांगितलं. ताब्यातील महिला व पुरुष यांच्यासह अरणगाव शिवार बायपास रोडजवळील मेहरबाबा ट्रस्टच्या जंगलामध्ये शोध घेतला असता अपहरित महिला अदिती प्रवीण ढेपे आणि सुरेखा प्रवीण ढेपे असे असल्याचं कळवून त्यांना रोहन बाबासाहेब पवार व सीमा अंबर पवार अशांनी अपहरित महिला नामे अदिती ढेपे हिने तिचे पती ऋषिकेश दिलीप मोरे यास घटस्फोटाची नोटीस पाठवल्याच्या कारणावरून अपहरण करून गळा दाबून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असल्याची हकीकत कळवली. ताब्यातील आरोपी रोहन बाबासाहेब पवार, सीमा अंबर पवार यांच्याविरुद्ध अदिती प्रवीण ढेपे यांनी दिलेल्या तक्रारीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.